नमस्कार. Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये विविध शासकीय दाखले भाग दोन या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला विविध कामासाठी आवश्यक असणारे जे काही दाखले आहेत यामधील अधिवास प्रमाणपत्र की याला आपण Age, Nationality व डोमासाईल अशा प्रकारचा दाखला आपल्याला तहसीलदार कार्यालय यांच्याकडून हवा असतो आणि याच दाखल्याच्या पूर्ततेसाठी आपल्याला आवश्यक असणारी जी काही कागदपत्रं आहेत, त्याचप्रमाणे काही जोडपत्रं आहेत आणि संपूर्ण अर्ज कशा पद्धतीने आपल्याला भरून तो सादर करायचा आहे योग्य पुराव्यानिशी, ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर या ठिकाणी माहिती घेऊया. तर सर्वप्रथम आपण सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि आजचा व्हिडिओ जो आहे हा आपण शेवटपर्यंत पाहावा आणि अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच Age, Nationality आणि डोमासाईल हे प्रमाणपत्र काढताना आपल्याला काय काय आवश्यक आहे आणि कशा प्रकारे अर्ज हा भरायचा आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया आपण या प्रमाणपत्राच्या अर्जासोबत जोडावयाची आवश्यक असणारी कागदपत्र आणि जोडपत्र. तर सर्वप्रथम आपल्याला आहे विहित नमुन्यात अर्ज, की हा जो अर्ज आहे हा अर्ज आपण सेतू कार्यालयातून आपण प्राप्त करायचा आहे. आणि दुसरं आहे ते स्वयंघोषणापत्र आणि हे स्वयंघोषणापत्र त्या अर्जासोबतच त्या ठिकाणी ते जोडपत्र आपल्याला देण्यात आलेलं असतं. तिसरं जे आहे आपल्याला आपलं रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका जी आहे पहिल्या आणि शेवटच्या पानाची सत्यप्रत जोडायची आहे. त्यानंतर चौथं आहे ज्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये हे आपल्याला प्रमाणपत्र घ्यायचं आहे त्याचा जन्मदाखला किंवा जर तो शाळेत शिकत असेल तर त्याचा बोनाफाईड दाखला हा घ्यायचा आहे. पुढे पाचवं जे आहे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे सरपंच यांच्याकडील रहिवासी दाखला की ज्या दाखल्यावर आधार क्रमांक असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सहावं आहे वीज बिल किंवा कराबद्दल म्हणजेच घरपट्टी पावती यांची सत्यप्रत आपल्याला जोडायची आहे. त्याचप्रमाणे सातवं आहे आधार कार्ड, ज्या व्यक्तीच्या नावे हे घ्यायचं आहे त्याचं आधार कार्ड याची सत्यप्रत घ्यायची आहे. त्याचप्रमाणे याच्यासोबत आपल्याला पासपोर्ट साईज फोटो हा आवश्यक आहे की जो आपल्याला स्वयंघोषणापत्रावरती लावायचा आहे. आणि शेवटचा आहे पाच रुपयांचे कोर्ट फी स्टॅम्प की जे अर्जासोबत आपल्याला चिटकवायचं आहे. ठीक आहे, तर ही झाली कागदपत्र आणि आवश्यक जोडपत्र आणि महत्त्वाचे या ठिकाणी आपण या ठिकाणी या पाहिलेले आहेत. यानंतर हा अर्ज आपल्याला कसा भरायचा आहे, अगदी सुवाच्य अक्षरामध्ये आपण हा अर्ज भरायचा आहे की जेणेकरून आपली जी माहिती आहे ती सत्य माहिती त्या ठिकाणी नोंदवायची आहे, जेणेकरून आपल्याला जो अर्ज आहे तो कोणत्याही प्रकारे बाद होणार नाही आणि आपल्याला हे अधिवास प्रमाणपत्र आहे ते विहित वेळेमध्ये आपल्याला ते कार्यालयाकडून प्राप्त होईल. ठीक आहे, तर चला मग आता अर्जाचा नमुना कशा पद्धतीने आहे, हा अर्जाचा एक नमुना आपण सेतू कार्यालयातून प्राप्त केलेला आहे. याच्यावरती जो सुरुवातीचं जे आहे कार्यालयीन उपयोगासाठी या ठिकाणी आपल्याला काहीही लिहायचं नाही, ते ज्या ठिकाणी आपल्याला आपण अर्ज करणार आहोत ते कार्यालयाकडून त्या, त्या ठिकाणी ती माहिती भरली जाईल. आता यानंतर अर्जदाराच्या उपयोगासाठी या ठिकाणी म्हटले आहे की प्रति माननीय उपविग विभागीय दंडाधिकारी किंवा तालुका दंडाधिकारी ज्या तालुक्याचं आहे त्या तालुक्याचं कडे आपण हा अर्ज करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये असणारा जो विषय आहे वय, अधिवास व राष्ट्रीयत्वाचा दाखल्यासाठी अर्ज, यामध्ये अर्जदाराचं संपूर्ण नाव या ठिकाणी आपण हा नमुना अर्ज पाहत आहोत, त्यामुळे सुरुवातीला आडनाव आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे क, नाव अ आणि वडिलांचे किंवा पतीचे नाव ब आणि पुढे त्याचं वय पंचवीस वर्ष जे आहे ते. संपूर्ण पत्ता आपला जो काही पत्ता आहे तो त्या ठिकाणी लिहायचा आहे की पत्ता आपला रेशन कार्ड किंवा आधार कार्डवर असणारा पत्ता जो आहे तो त्या ठिकाणी आपण नमूद करायचा आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा आहे दूरध्वनी क्रमांक, जो आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला नमूद करायचा आहे की जेणेकरून आपल्याला जे हे दाखले दिले जात आहेत महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवरून, तर या या दाखल्याची जी प्रोसेस ज्यावेळेस चालू होते आणि दाखल्याची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दा अर्ज दाखल केल्यानंतर आणि त्यानंतर पुढे दाखल्याची सद्यस्थिती कुठे आहे आणि दाखला आपल्याला दाखल्याचं कंप्लीट जर झालं असेल तर आपल्याला एक तीन प्रकारचे मेसेज त्या ठिकाणी आपल्याला येतात. शेवटचा ज्यावेळेस मेसेज येतो सक्सेसफुली असं म्हणून त्यावेळेस आपला दाखला हा तयार झालेला असतो डिजिटल साईन केल्यानंतर साईनचा, आणि मग तो आपण दाखला सेतू कार्यालयात जाऊन आपला मेसेज त्या ठिकाणी मोबाईलवरचा दाखवून आपण आपल्याला जी पावती दिलेली असते पैसे भरल्याची, तर ती पावती दाखवून आणि मोबाईलवरचा मेसेज दाखवून आपल्याला आपला दाखला जो आहे तो प्राप्त करून घ्यायचा असतो. त्यासाठी मोबाईल नंबर अचूक नोंदवणे हा अत्यंत महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर ज्याला दाखला आवश्यक आहे त्याची माहिती खालील नमुन्यात भरावी. तर ज्याला दाखला हवा आहे त्याचे संपूर्ण नाव, जो अर्जदार आहे त्याचं नाव त्या ठिकाणी आपण लिहायचं आहे, क अ ब. त्याचा पत्ता, जो पत्ता वरती आहे तोच संपूर्ण पत्ता जसा तसा लिहायचा आहे. त्यानंतर नेम ऑफ ॲप्लिकंट या ठिकाणी आता आपल्याला इंग्रजीमध्ये माहिती द्यायची आहे, सी ए बी या ठिकाणी लिहिलेली आहे. पुन्हा ॲड्रेस तसाच इंग्रजीमध्ये द्यायचा आहे, जो प्रमाणपत्रावर अचूक त्या ठिकाणी स्पेलिंग येणं हे आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला ज्या ठिकाणी वापरायचं आहे त्या ठिकाणी आपल्या नावामध्ये कोणत्याही प्रकारे बदल होता कामा नये. जे आपले इतर डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड आहे किंवा इतरही काही मतदान कार्ड असेल किंवा अन्य आपण जे त्या ठिकाणी पुरावे वापरणार आहोत त्यावरचं नाव आणि आपलं जे नाव आहे, मग दा शाळा सोडल्याचा दाखला असेल, बोनाफाईड दाखला असेल, तर सर्व प्रकारच्या दाखल्यांवर किंवा सर्व प्रकारच्या डॉक्युमेंट्सवरती जी येणारी नावं आहेत ती आपली सेम राहिली पाहिजेत. याकरता आपण अचूक त्या ठिकाणी स्पेलिंग नोंदवणं आणि आवश्यक आहे. दाखला मागण्याचं कारण, ज्या कारणासाठी आपला दाखला आवश्यक आहे त्याचं कारण त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. मग शिक्षण असेल किंवा नोकरी असेल ते नमूद त्या ठिकाणी करायचं आहे. तुमचा जन्म केव्हा व कुठे झाला, आपलं जन्मतारीख या ठिकाणी नोंदवायची आहे आणि जन्म ठिकाण जे आपल्या जन्मनोंद उतार्यावरती असणार आहे. त्याचप्रमाणे शाळेच्या बोनाफाईड दाखल्यावर देखील या सगळ्या नोंदी केलेल्या असतात. तुमचे शिक्षण कुठे झाले आहे, आता आपलं प्राथमिक शिक्षण असेल किंवा माध्यमिक शिक्षण, जे पण शिक्षण आपण पूर्ण केलेलं आहे त्या शिक्षणाचं ठिकाण मग आपण आपल्या गावी घेतलं असेल प्राथमिक शिक्षण असेल किंवा पुढे जाऊन माध्यमिक शिक्षण जर दुसऱ्या गावात घेतलं असाल, महाविद्यालयीन शिक्षण जर पुढे कुठल्या तालुक्याच्या ठिकाणी घेतलं असाल तर ते त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे, तुम्ही तुमच्या पूर्वीच्या मूळ गावी कधी गेला होतात काय, तसे असल्यास किती वेळा आणि प्रस प्रत्येक प्रसंगी किती काळपर्यंत तेथे राहिलात, त्या गावाला तुमची शेवटी भेट दिली होती, दिली नसल्यास तुम्हाला तेथे जाण्यास प्रतिबंध होण्याचे कारण काय. आता सध्या या ठिकाणी मी जे नमूद केलेलं आहे की मी त्या ठिकाणी नमूद करताना मूळ गावीच राहत असल्यामुळे ते तिथे लिहिलेलं आहे. समजा नोकरी व्यवसायानिमित्त पालकांसोबत जर आम्हाला राहणं आपल्या मूळ गावापेक्षा पासून जर ल दुसऱ्या गावी असेल तर ते त्या ठिकाणी या रकान्यामध्ये आपल्याला नमूद करणं अत्यंत आवश्यक आहे. पुढचं आहे, ही प्रश्नावली मित्रांनो आपण काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानुसार त्या ठिकाणी त्याची उत्तरं लिहायची आहेत. तुम्ही विवाहित आहात काय, असल्यास तुमची पत्नी तुमच्या पूर्वीच्या मूळ गावी होती काय आणि गेली असल्यास किती वेळ आणि प्रत्येक प्रसंगी ती किती काळपर्यंत राहत होती. जर विवाहित असाल तर ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी जशी असेल त्या आपली वस्तुस्थिती ती त्या ठिकाणी नमूद करायची आहे. तुम्हाला किती मुले आहेत, त्यांना त्यांनी कुठे शिक्षण घेतले किंवा ती शिक्षण घेत आहेत आणि काय करतात. जर मुलं असतील तर त्या ठिकाणी त्यांची माहिती लिहायची, नसतील तर नाही लिहायचे. तुम्ही आणि तुमचे कुटुंब महाराष्ट्र राज्यामध्ये किती कालावधीमध्ये राहत आहात? तर आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं जन्मापासून आपण राहत असाल आणि आपलं ज्या कालावधीपासून राहत असाल तर ते त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. नोकरी व्यवसायानिमित्त जर आपण दुसऱ्या राज्यामध्ये गेले असाल तर तीही माहिती या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या वस्तुनिष्ठ पद्धतीने लिहायची आहे. तुम्ही किंवा तुमची पत्नी यांच्या नावे पूर्वीच्या मूळ गावी किंवा इतरत्र काही मालमत्ता आहे काय, असल्यास ती कुठे आहे आणि तिची किंमत आणि वर्ग काय आहे, ही माहिती आपल्याला इथं त्या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे. त्याच्यात नसेल तर नाही लिहायचं आहे. तुम्ही किंवा तुमची पत्नी, पती किंवा दोन्हीपैकी एकाच्या नावे महाराष्ट्र राज्यामध्ये स्थावर मालमत्ता आहे किंवा होती काय आणि तिची किंमत किंवा तिचे वर्णन काय आहे. आपण सध्या जे राहणार राहण्याचं आपलं जर जे घर आहे ही आपली स्थावर मालमत्ता आहे तर ती माहिती लिहायचीच आहे. आणि या व्यतिरिक्त जर अन्य आपण काही संपादन केले असेल तर तीही आपण लिहून द्यायची आहे. चौथा भाग यामधला आहे, त्यामधला अ प्रश्न आहे की तुमचे वडील पती यांचा जन्म केव्हा व कुठे झाला. मग या ठिकाणी आपल्या वडिलांचा असेल किंवा महिलांच्या विवाहित महिलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या पतीच्या जन्माचं जन्माची तारीख आणि जन्मठिकाण या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे. त्यांचा व्यवसाय धंदा काय होता किंवा आहे. आता बहुतांश ग्रामीण भागात राहणारे जे आहेत शेतकरी कुटुंबातील असेल तर त्यांनी शेती लिहायची आहे किंवा अन्य काही व्यवसाय करत असतील तर मग मासेमारी आहे किंवा तत्सम काही व्यवसाय असतील तर त्यांची माहिती देणं अपेक्षित आहे. या ठिकाणी तुमच्या जन्माच्या वेळी तुमच्या वडिलांचे घर किंवा कायमचे राहण्याचे ठिकाण कोठे आहे? जे आहे आपला जन्म ज्या ठिकाणी झाला आणि वडिला वडील त्या त्यावेळेस कुठे राहत होते त्या गावाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी नमूद करत असताना आपण या ठिकाणी विरसई हे लिहिलेलं आहे. तुम्ही सज्ञान झालात तेव्हा तुमचे वडील कुठे, जे आहे वस्तुस्थिती ती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे, त्या गावाचं नाव लिहायचं आहे. तुमचे वडील हयात आहे काय, हयात नसल्यास ते केव्हा व कुठे मरण पावले. हयात असेल तर आहेत लिहायचं, नसेल तर नाहीत लिहायचं, नाहीत मरण पावले असतील तर त्यांचं त्या ठिकाणी ठिकाण ते नमूद करायचं. तुमचे वडील पती महाराष्ट्र राज्यात कधी राहत होते किंवा काय, याचंही उत्तर जर आपल्याला आवश्यक असेल ते लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं. त्यांचे शिक्षण कुठे झाले तेही लिहायचं आहे. कोणत्या कारणासाठी ते महाराष्ट्र राज्यात आले होते आणि तेथे त्यांनी काय केले, म्हणजे बाहेरच्या राज्यातून जर महाराष्ट्र राज्यात आले असतील तर ही माहिती द्यायची आहे. ते महाराष्ट्र राज्याबाहेर गेले होते काय, गेले असल्यास किती वेळा आणि प्रत्येक प्रसंगी किती कालावधीपर्यंत सोडून गेले होते. जर जाणं येणं झालं असेल इतर राज्यामध्ये तर असेल तर होय म्हणा आणि तो संपूर्ण कालावधी त्या ठिकाणी लिहा, नसेल तर नाही लिहा. ठीक आहे. तर ड भाग इथला आहे, जर तुमचे वडील पती हयात असतील तर ते काय करतात आणि कुठे आहेत, ते सेवानिवृत्त आहेत काय, झाले असल्यास सेवानिवृत्त झाल्यानंतर किती कालावधीपर्यंत ते महाराष्ट्र राज्यात होते किंवा राहत होते, ही सद्य परिस्थिती काय आहे ती लिहायची आहे. निवृत्त असेल तर निवृत्त लिहायचे. जर तुमचे पती वडील मरण पावले असतील तर त्यांच्या मृत्यूपूर्वी व ते सेवानिवृत्त झाले होते काय, तसे असल्यास सेवानिवृत्तीनंतर किती कालावधी ते महाराष्ट्र राज्यात होते, ही माहितीसुद्धा आपली असेल तर ती लिहायची आहे, नसेल तर नाही लिहायचं आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण कुठलाही जो रकाना आहे तो निरंक म्हणजे रिकामा सोडायचा नाही, त्याच्यामध्ये असेल तर होय, नसेल तर नाही लिहून अर्ज हा पूर्णपणे भरायचा आहे. ई प्रश्न यातला आहे की तुमचे वडील, आई, पती यांच्या नावे महाराष्ट्र राज्यात किंवा इतरत्र काही स्थावर मालमत्ता होती किंवा आहे काय, असल्यास कुठे आहे आणि तिची किंमत आणि वर्णन काय आहे. आता आपलं राहतं घर आहे हीच आपली स्थावर मालमत्ता सध्या प्रत्येकाची असणार आहे. आणि जर हिच्या व्यतिरिक्त जर इतरही कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या ठिकाणी जर आपण संपादन केली असेल तर तिचं देखील वर्णन त्या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. त्यांच्याजवळ पारपत्र, पासपोर्ट आहे काय, असल्यास तपशील द्यावा, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. ठीक आहे. पुढे आपण जाऊया. तुम्हाला भाऊ किंवा बहीण आहेत काय किंवा होते काय, असल्यास किती, त्यांनी शिक्षण कोठे घेतले वा कोठे शिकत आहेत, ते सध्या कोठे आहेत आणि ते काय करतात, त्यांच्यापैकी कोणी मरण पावले आहेत काय, ते कोठे मरण पावले आणि त्यांचा व्यवसाय काय होता. आता भाऊ असेल, किती भाऊ आहेत ते त्यांची संख्या लिहायची, बहिणींची देखील संख्या लिहायची, त्यांची सद्यस्थिती काय, शिक्षण चालू असेल तर शिक्षण चालू आहे म्हणा, नसेल त्या तर नाही म्हणा, आणि शिक्षण कुठे चालू आहे त्याचाही तपशील या ठिकाणी द्यायचा आहे, किंवा मरण पावले असेल तर तोही तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. तुम्ही तुमची एखादी कार्यालयात नेमणूक व्हावी या उद्देशाने किंवा गावातील त्या गावी राहिल्यामुळे मिळणारी शिष्यवृत्ती, वित्तवल्ली किंवा इतर विशेष अधिकार तुम्हाला मिळण्यासाठी महाराष्ट्रातील गावाव्यतिरिक्त इतर कोणतेही गाव मूळ गाव असल्यास दावा तुम्ही सांगितला आहे काय किंवा तसे मानण्यात आले आहे काय, असल्यास होय म्हणा, नसल्यास नाही म्हणा. तुम्हाला कोणत्या कारणासाठी अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता आहे, तर शिक्षण आणि नोकरी.
जे आहे आपल्याला आवश्यकता ज्या कामासाठी तर ते लिहायचं आहे किंवा बँकेच्या कुठल्या कामासाठी असेल किंवा इतरही काही शासकीय कामासाठी जर आपल्याला मागितलं असेल या हा दाखला तर ते सढळ कारण या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्ही अधिवास किंवा नागरिकत्व प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता काय आणि असल्यास केव्हा केला होता? असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. तुमचे वडील पती अधिवास प्रमाणपत्रधारक किंवा नागरिकत्व प्रमाणपत्रधारक आहेत का? असल्यास तपशील नमूद करावा. याही ठिकाणी असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. तुम्ही पारपत्र म्हणजे पासपोर्ट धारण करीत आहात काय? असल्यास तपशील द्यावा. असेल तर होय, मग त्याचा तपशील द्यायचा, नसेल तर नाही. आता या ठिकाणी काही सूचना आहेत, त्याही सूचनांचं आपण काळजीपूर्वक या ठिकाणी वाचन करायचे, समजून घ्यायचे आहेत. अर्जदाराने वर नमूद करण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरे किंवा त्यापैकी एखादे चुकीचे उत आहे असे आढळून आल्यास त्याला मिळणारा प्रवेश किंवा त्या अनुषंगाने मिळणारा लाभ रद्द करण्यात येईल. ही काळजीपूर्वक जी टीप आहे तिचं समजून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीनेच अर्जात आपण माहिती सादर करायची आहे. दुसरी टीप या ठिकाणी अर्जदाराने त्याचे तिचे जन्मस्थान, जन्मतारीख व आवश्यक असणारा इतर पुरावा सादर करावा लागेल. म्हणजे जन्मनोंदीचा उतारा आहे, बोनाफाईड दाखला आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी सादर कराव्या लागतील. त्यानंतर टीप या ठिकाणी पुढची आहे की अर्जदाराने तपासणी सूचीप्रमाणे सर्व कागदपत्र सक्षम प्राधिकाऱ्यांकडून साक्षांकित करून नोंदवलेली आहेत. म्हणजेच आपण ती सत्यप्रती त्या ठिकाणी जोडायची आहे, याची खात्री करूनच सही करावी. मग ठिकाण या ठिकाणी आपलं द्यायचं आहे, तालुक्याचं ठिकाण जे असेल ते तारीख त्या ठिकाणी नमूद करायची आहे, अर्जदाराची सही त्या ठिकाणी आपण करायची आहे आणि नाव खाली लिहायचं आहे. हा या ठिकाणी विहित नमुन्यातील अर्ज हा झालेला आहे. त्यानंतर पुढे आपण जाणार आहोत. ही कार्यालयीन उपयोगासाठी या ठिकाणी सूची या ठिकाणी दिलेली आहे, तपासणी सूची आहे. आता जे जे आपण या अर्जासोबत जोडलेले पुरावे आहेत त्या पुराव्यांच्या समोर आपण टिक करायची आहे. विविध नमुन्यातील अर्ज आहे आहे अर्जाला पाच रुपयाचे कोटपी स्टॅम्प लावलेले आहे लावलेले आहे. त्यानंतर गावात सलग पंधरा वर्ष राहत असल्याबाबत ग्रामसेवक तलाठी यांचा दाखला व पंधरा वर्ष महाराष्ट्रात रहिवासी सिद्ध करणारे इतर पुरावे, मग मालमत्ता कर असेल, पावत्या असतील, लाईट बिल असेल, भाडे पावते असतील, सातबाराचा उतारा, यापैकी जे असेल ते आपण जोडायचं आहे. रहिवासी पुरावा म्हणून स शिधापत्रिकेतील सत्यप्रत देखील आहे, तीही जोडायची आहे. जे आपण सुरुवातीला पाहिलेले आहोत तेच या ठिकाणी आहेत. यानंतर पुढील जे आहे ते कार्यालयीन उपयोगासाठी इथे आपण काहीही लिहायचं नाही. आपण ज्या ठिकाणी अर्ज सादर करणार आहोत त्या ठिकाणी सक्षम जे अधिकारी आहेत ते आपला अर्ज पडताळल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी टिप्पणी नोंदवतील. ठीक आहे. पुढचा जो पार्ट आहे तो स्वयंघोषणापत्र या ठिकाणी आहे.
तर स्वयंघोषणापत्र या ठिकाणी असं आहे की मी खाली सही करणार श्री श्रीमती आपलं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर कोणाचा आपण मुलगा मुलगी पत्नी असाल त्यांचंही नाव या ठिकाणी लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, धंदा जो आपला आहे की व्यवसाय शेती मजुरी नोकरी गृहिणी मच्छीमारी, राहणार गावाचं नाव आणि पुढे आहे तसं. त्यानंतर माझा म्हणजे आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, जन्म मौजे जन्मठिकाणाचं गावाचं नाव, पुढे तारीख जन्मतारीख ती अक्षरी पुन्हा लिहायची आहे आणि पुन्हा पुढे गावाचं नाव लिहून हे ज्या प्र पद्धतीने अर्ज आहे तो भरून काढायचा आहे. त्यानंतर पुढ पुढील या स्वयंघोषणापत्रातील एक नमूद जी झालेली महत्त्वाची टीप आहे पुढे की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटे आढळून आल्यास भारतीय दंड संहिता, हे लक्षात ठेवायचं आहे की एकोणीसशे साठचं जे कलम आहेत एकशे नव्याण्णव व दोनशे व अन्य संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे मित्रांनो, अर्ज भरत असताना आपण प्रत्येक जो मुद्दा आहे तो काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्याच्यामधील माहिती आपण सत्य माहिती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करायचा आहे की जे आपण सत्य पुरावे जे जोडणार आहोत त्या पुराव्याच्या आधारेच याची माहितीची पडताळणी केली जाणार आहे आणि ती जर खोटी आढळून आली तर आपल्याला दंडसंहिता जी भारतीय दंडसंहिता आहे त्याचं जे एकोणीसशे साठचं जे कलम आहे ती कलम एकशे नव्याण्णव दोनशे आपण जर खोटी माहिती सादर केली तर ती आपण शिक्षेस पात्र होऊ शकतो. तर हे आपण काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आपण आपला पासपोर्ट साईज जो अलीकडे काढलेला फोटो आहे तो चिकटवायचा आहे आणि त्याच्यावर अर्धी आणि अर्धी सही बाहेर अशी सही करायची आहे. त्यानंतर अर्जदाराची सही अंगठा जो काय असेल ते करायचा आहे, अर्जदाराचं नाव द्यायचं आहे आणि हा ठिकाण त्याच्या खाली जे असणारे दिनांक आहे तेही व्यवस्थितरित्या नमूद करायचं आहे. आणि पूर्ण हा अर्ज पुन्हा एकदा आपण काय करायचा आहे, पडताळून पाहायचा आहे की कुठले एखादा रकाना शिल्लक राहिला आहे की नाही त्याची खातरजमा करायची. आणि पूर्णपणे जे सुरुवातीला आपण बघितलेले जे पुरावे आहेत, जी जोडपत्र आहे ती व्यवस्थितरित्या सत्यप्रतींसह आपण सेतू कार्यालयाकडे काय करायचे आहे ती जमा करायची आहेत. आणि आपण ते जमा केल्यानंतर आप आपल्याला प्रोसेस चालू झाल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर मेसेज येतील. मेसेज सक्सेसफुली असा मेसेज तिसरा ज्यावेळेस येईल त्यावेळेसच आपण सेतूमध्ये जाऊन आपला हा दाखला जो आहे तो प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपण काय केलेलं आहे या आजच्या व्हिडिओमध्ये, अधिवास प्रमाणपत्र आपल्याला कशा पद्धतीने प्राप्त करायचं आहे त्याची संपूर्ण आपण माहिती घेतलेली आहे. आपल्याला जर काही समजलं नसेल तर पुन्हा आपण बॅक जाऊन ती माहिती समजून घ्या आणि नक्कीच आपण राष्ट्रीयत्व, त्याचप्रमाणे डोमासाईल आणि Age याचं जे एकत्रितरित्या प्रमाणपत्र मिळतं ते प्रमाणपत्र आपण सहजरित्या हा अर्ज भरून आपण प्राप्त करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात. हा शासकीय दाखला जो आहे, अधिवास प्रमाणपत्र कशा पद्धतीने त्याचा अर्ज भरायचा आहे, त्याची जोडपत्र काय आहे ती समजून घेतलीत. तर आपल्याला पुन्हा एकदा मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आजचा विषय या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची जी काही आपल्याला आवश्यक असणारे जे काही दाखले आहेत, शासकीय दाखले, ते कशा पद्धतीने मिळवायचे याची आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती घेणार आहोत. धन्यवाद.